बऱ्याच वेळा प्रवास करताना डोळ्यात काय गेलं किंवा इतर ठिकाणी डोळ्यात काय गेलं तर आपण डोळे चोळतो किंवा कोणाला तरी सांगतो, बघ जरा डोळ्यात काय गेले रे. त्यासाठीच आजचा हा ब्लॉग आहे, नक्की पहा. तर हे डॉक्टरच्या वेशात सगळेजण काय करतात असं तुम्हाला वाटत असेल तर तो ब्लॉग आहे आजचा विशेष ब्लॉग नंबर एकशे बारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आमच्या नव्याने स्थापन झालेल्या गुरुवर्य अनंतराव आजगावकर अभ्यास केंद्र प्रतिष्ठान उत्तूर तसेच डॉक्टर अगरवाल हॉ डोळ्यांचे हॉस्पिटल आणि अंकुर डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही घेतलं मोफत नेत्र तपासणी शिबिर. जवळपास दोनशेच्या आसपास नागरिकांनी याचा लाभ घेतला आणि आपल्या डोळ्यांची मोतीबिंदू तपासणी, चष्म्याचा नंबर तपासणी तसेच डोळ्यांच्या इतर आजारांबद्दलची माहिती करून घेतली. तर आमच्या उत्तूरच्या आसपास जवळपास बावीस लहान मोठी खेडी आहेत आणि उत्तूरसह या खेड्यातील नागरिकांना आपले डोळे तपासणीसाठी गडहिंग्लज किंवा आजरा या ठिकाणी जावं लागतं, जर डॉक्टरांच्या मार्फत तपासणी करायची असेल तर. त्यामुळं या गोष्टीची गरज लक्षात घेऊन आम्ही हे मोफत नेत्र तपासणी शिबिर हनुमान मंदिर नेहरू चौक उत्तूर येथे तीस दहा दोन हजार चोवीस रोजी आयोजित केले होते. सकाळी अकरा ते सायंकाळी चारपर्यंत चालणारे शिबिर तब्बल सहा वाजेपर्यंत चालले. यामध्ये दोनशेच्या आसपास नागरिकांनी लाभ घेतला. त्यामध्ये लहान मुलांपासून तरुण, महिला आणि वयोवृद्ध या सर्वांचा समावेश होता. मगाशी सांगितलं त्या पद्धतीने मोतीबिंदू तपासणी, चष्म्याचा नंबर तपासणी, डोळ्यांचा इतर आजारांमध्ये माहिती, हे सगळ्या गोष्टी आम्ही यामध्ये आवर्जून केल्या. हे बघा, लहान मुलांचं सुद्धा डोळ्यांची तपासणी केली, कारण आत्ताच्या काळात सोशल मीडियाचा वाढता वापर, मोबाईलचा वाढता वापर, इंटरनेट, कॉम्प्युटर या सर्व गोष्टीमुळं डोळ्यांच्या बाबत आपल्याला जागरूकता असणं गरजेचं आहे आणि त्याचा पुरेपूर माहिती असावी डोळ्यांच्या बाबत, यासाठी हे शिबिर आम्ही आयोजित केलं होतं. आणि याच्यामध्ये free O P D consultation पण करण्यात आलं, त्यासाठी फ्री कुपन देण्यात आली. तसेच माफक दरात चष्मे उपलब्ध करण्याचे आम्ही प्रयत्न केले यामध्ये. आणि खरोखर अशी समाज उपक्रम जे जी मंडळं गावात काम करतात त्यांनी राबावीत अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. हा आमचा पहिलाच उपक्रम होता. शिक्षण क्षेत्रातसुद्धा आम्ही असे बरेच उपक्रम इथून पुढे घेणार आहोत. आणि ॲज अ ब्लॉगर म्हणून मी जे काम करतो आहे यूट्यूबचं, त्याच पद्धतीने इतर सामाजिक कामं तुम्हाला कळावीत यासाठी हा छोटासा प्रयत्न. हे बघा, पाहिलेली गर्दी तुम्हाला समजली असेलच की किती नागरिकांनी या ठिकाणी लाभ घेतला आणि आपल्या डोळ्यांची तपासणी केली. हे बघा, हे फेटेवाले मामा म्हणजे यांचं वय विचारात घेता यांना प्रवास करणं शक्य होईल बाहेरच्या शहरात असं वाटत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधीच म्हणावी लागेल. तसंच लहान मुलांचं असतं किंवा शेतकरी वर्ग जास्त असतो ग्रामीण भागात, त्यांना शेताची कामं सोडून बाहेर जाणं शक्यतो शक्य होते. त्यांच्यापर्यंत जर आपण पोहोचलो या सुविधा घेऊन तर खरोखर त्यांच्यासाठी एक चांगलं काम म्हणावं लागेल असं मला वाटतं. आणि असे उपक्रम तुम्ही जर घेतला असेल वेगवेगळ्या मंडळांच्या मार्फत किंवा कुठल्या तरी प्रतिष्ठानच्या मार्फत तुमच्या किंवा एखाद्या पक्षांतर्गत, तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा एकदा सर्वांना सूचना की डोळ्यांची काळजी घ्या आणि रेग्युलर नेत्र तपासणी करत चला. आणि जाता जाता सांगतो की चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.